मुंबईतल्या माहीमच्या ओम शुभम इमारतीत बेकायदा जिम सुरू असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. जिम मालकाच्या बेकायदा बांधकामामुळे इमारत कमकुवत झाली आहे, पण या जिम मालकावर महापालिका कोणतीही कारवाई करत नाहीये.
mumbai महापालिका माहीमची ओम शुभम इमारत कोसळण्याची वाट पाहतीये का, असा सवाल इथले रहिवासी विचारू लागले आहेत. या इमारतीमधल्या जिम मालकानं इमारतीच्या पहिल्या मजल्यावर अनेक बेकायदा फेरबदल केले आहेत, त्यामुळे ही इमारत कमकुवत झाली आहे. जिम मालक रहिवाशांच्या विरोधाला जुमानत नसल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे. महापालिकेनं फक्त नोटीस बजावून काम केल्याचं वरवर दाखवलंय, पण प्रत्यक्षात जिमवर कारवाई होत नसल्याचा रहिवाशांचा आरोप आहे.
जिम तर इनलिगलच आहे. जिम पहिल्यापासूनच इनलिगल आहे, म्हणजे आजपर्यंत तिला परमिशन नाही आहे. आणि इथे सगळे रेसिडेंट आहे, राहण्याचे ठिकाण आहे. इथे जिम काढणं म्हणजे पहिलं इनलिगलच आहे. बरं, काढली तर काढली, दहा ट्रक माती भरून काढली त्यांनी आणि आमचं फिन खोललं.
जिम मालकानं सोसायटीच्या दोनही गेटला कुलूप लावल्यानं सोसायटीचं ऑफिसही वापरता येत नसल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे.
हायकोर्टची डिमॉलिश ऑर्डर आलेली आहे, तरी बी एम सी जी नॉर्थ पैसे खाऊन हे डिमॉलिश करत नाही आहेत. त्याच्यामध्ये पोलीस, जी नॉर्थ, रजिस्ट्रार आणि सगळे इन्व्हॉल्वमेंट आहे. त्याच्यानंतर आम्ही कोर्ट कोर्टमध्ये हायकोर्टमध्ये कंटम्प्ट टाकलेला आहे. कंटम्प्टच्या इकडे बी एम सी ऑफिसर हजर राहत नाही आहेत आणि हा मालक पण हजर राहत नाही आहेत.
जेव्हा कमला मिल अग्निकांड घडलं तेव्हा मुंबईतल्या बेकायदा बांधकामांवर हातोडा पडला, पण माहीमच्या या जिमवर हातोडा कधी पडणार असा सवाल रहिवाशी विचारतायत. Rohini Gosavi, news eighteen Lokmat, Mumbai.